झी 24 तासनं उघडकीला आणलेल्या पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट समोर आली आहे. बावधनमधील दुय्यम निबंधक कार्यालयातील दस्तांची आता तपासणी होणार आहे. ravindra taru यांनी नोंदवलेल्या 20,000 दस्तांची तपासणी आता केली जाणार आहे. जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये ravindra taru निलंबित आहेत आणि आता त्यांनी नोंदवलेल्या 20,000 दस्तांची तपासणी केली जाणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. या संदर्भात अधिकची माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत हुंदे यांच्याकडून. चंद्रकांत, आता दुय्यम निबंधक कार्यालयातील दस्तांची तपासणी केली जाणार आहे, काय एकूण अपडेट्स आहेत?
होय, हवेली क्रमांक 4 जिथं हा दस्त नोंदवला गेला तेच हे ravindra taru आहेत आणि यांचं रेकॉर्डही नेहमी पहिल्यापासून असं वादग्रस्तच राहिलेलं आहे. यापूर्वी ते निलंबित झाले होते, म्हणूनच त्यांची पुन्हा एकदा तपास आणि त्यांनी आतापर्यंत जे दस्त नोंद केलेले आहेत त्याच्यामध्ये काही आणखीन त्यांनी असे चुकीचे कामं केलीत का ते सगळं तपासलं जाणार आहे निबंधक कार्यालयातर्फे आणि त्याची सगळी इन्क्वायरी होईल. आतापर्यंत त्यांच्या कार्यकाळात 20,000 दस्त नोंदणी झाली, ते सगळ्या दस्ती तपासणी केली जाणार आहे. आणि कारण हा जो व्यवहार करण्यासाठी हे दोन्ही पार्ट्या प्रयत्न करत तेव्हा इतर अधिकाऱ्यांनाही अप्रोच झाली होती सगळी मंडळी, पण त्यांनी नाही म्हणून सांगितल्यावर मग हे कच्चं लिंबू शोधलं गेलं, यांना थोडे लालूच दिली गेली आणि त्यातनं हा व्यवहार करून घेतला गेलेला आहे. म्हणूनच हे सगळं पोलिसांच्या रडारवर आहे, निबंधक आणि महसूल विभागाच्या रडारवर आहेत. त्याच्यामुळे हे सगळ्या त्यांनी आजवर नोंदवलेल्या सगळ्या दस्तांची तपासणी होणार आहे.
धन्यवाद चंद्रकांत दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.